हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी कल्याणी स्वागत करते आपल्या चॅनल Care with Kalyaniमध्ये. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे ते पाहूया. एकदम लहान वाटणारी अशी तुरटी जी की मार्केटमध्ये आपल्याला सहज पंधरा रुपयाला मिळून जाते एक तुकडा, पण त्याचे इतके सारे फायदे आहेत जे आपल्याला कदाचित माहीतही नसतात. तसं तर तुरटी आपल्या सगळ्यांच्याच घरी असते, परंतु तिचे किती सारे फायदे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच जाणून घेऊया. परंतु त्याचबरोबर आपण एक पॉवरफुल असा फेस पॅक मी दाखवणार आहे जो आपल्या चेहऱ्यावरील कोणत्याही प्रकारचे डाग असतील, पिगमेंटेशनचे मार्क्स असतील, पिंपलचे मार्क्स असतील, ते पूर्णपणे काढून चेहरा एकदम क्लीन आणि क्लिअर करण्यासाठी मदत करेल. सगळ्यात पहिलं म्हणजे तुरटीचा उपयोग आपण पाणी गाळण्यासाठी करतो, जे की पूर्वीपासून करता करतात, तो तर एक फायदा आहेच. त्याशिवाय त्याबरोबरच तुरटीचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग हा केसांसाठी सुद्धा होतो. म्हणजे केस गळत असतील, केसांमध्ये कोंडा झाला असेल, उवा झाल्या असतील, तर थोडीशी तुरटी हातात घेऊन ती आंघोळीच्या पाण्यात जर मिक्स केली, तुरटीची पावडर घ्या किंवा तुरटी अशीच फिरवली तरी चालेल, आणि त्या पाण्याने जर केस धुतले तर केसांचे बरेचसे प्रॉब्लेम्स हे पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते. तर इथे मी एक तुकडा घेतला आहे आणि तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. तर ते मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतला आहे. आता हे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असंच नाही ठेवायचं आहे, नाहीतर चेहऱ्यावरती रॅश येऊ शकतं जर आपण असंच डायरेक्ट वापरलं तर. त्यामुळे हे थोडं चाळून घेऊया आपण. चाळून त्याची एक फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. दुस दुसरा महत्त्वाचा उपयोग म्हणजे फंगल इन्फेक्शनसाठी. खूप घाम येत असेल, घामाचा वास येत असेल किंवा शरीरावरती खाज येत असेल तर त्यावेळीसुद्धा थोडी पावडर, तुरटीची पावडर जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकून त्या पाण्याने आंघोळ केली तर तेव्हासुद्धा आपल्याला अतिशय फायदा होतो तुरटीचा. तर नक्की ट्राय करा ज्यांनाही फंगल इन्फेक्शनचा प्रॉब्लेम आहे. थोडीच घ्यायची, अगदी चिमूटभर किंवा पाव चमचा म्हणाला तरीही चालेल. त्याचप्रमाणे जर पायांच्या टाचांना भेगा पडल्या असतील तर एक तुकडा जो आहे तो आपण पायांच्या भेगांना जर पूर्ण व्यवस्थित घासला तरीसुद्धा पायांच्या टाचांच्या भेगा ज्या आहेत त्या पूर्णपणे कमी होतात. शिवाय दुखत असतील पाय, भेगा दुखत असतील तर त्यासुद्धा पूर्णपणे थांबतात. तर खरंच खूप छान उपयोग आहे अशा प्रकारे तुरटीचा. हिरड्या सुजल्या असतील, दात दुखत असतील तर त्यावेळी पाण्यामध्ये थोडी एक चिमूटभर जर आपण तुरटीची पावडर मिक्स करून जर गुळणा केला तर सु हिरड्यांची सूज नक्कीच कमी होते. तर आता आपण एक फेस पॅक पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी थोडा पाव चमचा फक्त अशी तुरटीची पावडर घेतली आहे, जास्त नाही घ्यायची आपल्याला, पाव चमचा पुरेशी होते. त्याचप्रमाणे एक चमचा इथे मी बेसन घेतलं आहे. बेसन घ्या किंवा तांदळाचे पीठ घेतलं तरीही चालेल.
त्याचबरोबर इथे आपल्याला घ्यायचं आहे थोडीशी अशी कस्तुरी हळद. कस्तुरी हळद मात्र नक्की तुम्ही कस्तुरी हळदच वापरा. किचन हळद शक्यतो स्किनला जास्त वापरू नका. अगदीच जर पॉसिबल नसेल कस्तुरी हळद तर तुम्ही थोडीशी अगदी चिमूटभर अशी आपली किचन हळद वापरली तरी चालेल, परंतु स्किनसाठी कस्तुरी हळद खूप खूप उपयोगी आहे. त्याचप्रमाणे हे मिक्स करण्यासाठी इथे मी घेतले गुलाब जल किंवा तुम्ही नॉर्मल आपलं पाणी घेतलं तरीही चालेल, परंतु रोज वॉटर ह्या तुरटीमध्ये खूप छान प्रकारे स्किनला उपयोगी पडतं. स्किनवरती वेगळाच एक छान प्रकारे ग्लो येतो या पॅकमुळे. तर त्यासाठी नक्की गुलाबजल तुम्ही वापरून पहा. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि चेहऱ्याला आपण अप्लाय करूया. तर हे तुम्ही चेहऱ्यावरती कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्या आणि आठवड्यातून दोन वेळा किंवा फार फार तर तीन वेळा हा पॅक तुम्ही चेहऱ्याला वापरा. तुम्हाला पहिल्या ॲप्लिकेशनमध्येच फरक जाणवेल. चेहरा एकदम क्लीन तर होईलच, परंतु टायटन अप पण होईल. म्हणजे कारण का तुरटीमध्ये गुणधर्म आहे, चेहरा टाईट होतो. चेहरा धुतल्यानंतर जर वाटलंच ड्राय वाटलं तर तुम्ही खोबरेल तेल थोडंसं वापरू शकता किंवा मॉइश्चरायझर वापरू शकता. त्यानंतर जो चेहरा इतका सुंदर तुम्हाला वाटेल, खूपच छान ह्याचे इफेक्ट आहे. जर वाटलं तरच, ड्राय वाटलं तरच तुम्ही मॉइश्चरायझर वापरा. तर असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की फ्रेंडसोबत शेअर करा. Thank you, take care, bye bye.